तुका झालासे कळस, लेखिका सौ मीना अनिल चव्हाण. सुंदर मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ असलेलं हे पुस्तक, किंमत फक्त रुपये पन्नास. काही जण देवदेव करत फिरत राहतात, तीर्थाटने करतात. कोण काशीला जातोय, कोण तिरुपतीला, कोणी अष्टविनायक करतायत. संत तुकाराम महाराज म्हणतात, आई बाप हेच तुमचे देव आहेत. माय बापे केवळ काशी, तेणे न वजावे तीर्थाशी. पुंडलिके काय केले, परब्रह्म ठेले. तैसा होई सावधान, हृदयी धरी नारायण. तुका म्हणे मायबापे अवघी देवाची स्वरूपे. म्हणजे मायबाप हेच देवाचं स्वरूप आहेत, त्यांची सेवा करा. इथं दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत. तीर्थाटने करण्यापेक्षा स्वतःचं कर्तव्य करणं महत्त्वाचं आहे आणि आईबापांनी मोठं केलेलं आहे त्या आईबापांची आपण सेवा करणं, सांभाळ करणं आवश्यक आहे. पुस्तकासाठी संपर्क करा अनिल चव्हाण, एकशे पंच्याण्णव ए वॉर्ड, शिवाजी पेठ, कोल्हापूर. या पुस्तकाची किंमत रुपये पन्नास अधिक पोस्टेज आणि दहा प्रती घेतल्या तर मात्र पोस्टेज त्याला माफ आहे.